नमस्कार, आज आपण इथे macaroni pasta ही रेसिपी बनवणार आहोत. macaroni pasta म्हटलं की लहान मुलांच्या अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण छोट्या भुकेसाठी अगदी झटपट तयार होणारी आणि अगदी चविष्ट तयार होणारी मॅक्रोनी म्हणजेच पास्ता बनवणार आहोत. खूप छान अगदी झटपट तयार होतो. तर आज आपण इथे मॅक्रोनी रेसिपी बनवणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण पाणी छान उकळून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये आपण एक चमचा तेलाचा वापर करणार आहोत, म्हणजे macaroni pasta चिटकत नाही. चवीनुसार मीठ. इथे एक वाटी आपण macaroni pasta घेतलेला आहे आणि छान आपण उकळून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. तर चमच्याने छान आपण मॅक्रोनी ढवळून घेणार आहोत. तर इथे आपण आता पास्ता म्हणजेच मॅक्रोनी छान ढवळून घेणार आहोत. कधी कधी पातेल्याला खाली चिकटते, तर अशा पद्धतीने आपण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे छान आपली मॅक्रोनी शिजलेली आहे, ती कितपत शिजली आहे ती पाहूया. तर आपण अगदी सॉफ्ट अशी ही मॅक्रोनी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता macaroni pasta छान शिजलेला आहे. तो आता आपण एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. तर मॅक्रोनीमधलं पूर्णपणे आपण पाणी काढून टाकणार आहोत. तर इथे आपण दुसऱ्या बाजूला फोडणी करायला घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेलं आलं आणि एक छोटा कांदा. तर आता आलं आणि लसूण छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण लसूण आणि आलं छान परतवून झालेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा छान परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण स्लो गॅसवर आलं, लसूण आणि कांदा छान परतवून झालेला आहे. आता आपण इथे आवडीनुसार लाल मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून आपण घेतलेले आहेत. इथे तुम्हाला जर मिरची पावडरचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथे मी लाल मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, म्हणजेच रेड चिली फ्लेक्स. आता आपण शेजवान चटणीचा वापर करणार आहोत. तर इथे मी दोन चमचे शेजवान चटणी घेतलेली आहे. शेजवान चटणी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. शेजवान चटणी आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे शेजवान चटणी छान आपण फोडणीमध्ये परतवून झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर जी आपण शिजवून घेतलेली मॅक्रोनी म्हणजे पास्ता, तो आपण आता छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे अगदी थोडंसं आपण मिठाचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, शेजवान चटणीमध्ये थोडं मीठ होतं आणि आपण पास्ता शिजवताना पण आपण इथे थोडंसं मिठाचा वापर केलेला. तर आता पास्ता आपण म्हणजेच मॅक्रोनी छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पास्ता म्हणजेच मॅक्रोनी छान परतवून झालेली आहे.
तर इथे मॅक्रोनी पास्ताला आणखीन चव येण्यासाठी आपण एक चमचा इथे मेयोनीजचा वापर करणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही मॅक्रोनी तयार होते आणि अगदी लहान मुलांना तर भरपूर आवडतो मेयोनीज. तर इथे आपण शेजवान चटणी आणि मेयोनीजचा वापर केलेला आहे. तुम्ही भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आता पास्ता म्हणजेच मॅक्रोनी छान आपण परतवून झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये ऑरेगॅनोचा वापर करणार आहोत. ऑरेगॅनोमुळे खूप छान अशी चव येते. तर आता इथे पास्ता छान आपला तयार झालेला आहे. थोडंसं परतवून घ्यायचं आहे एक दोन मिनटासाठी. खूप छान अगदी झटपट तयार होतो आणि अगदी चविष्ट असा हा macaroni pasta तयार होतो. तर इथे छान आपला हा macaroni pasta तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे अगदी झटपट तयार होणारा macaroni pasta छान तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.